आत्मा राम देखे सहस्रदळावरी, उन्मने हे पाही आरुती तेही, चक्षुचे अंतरी चक्षु देखे पूर्ण, हे चिकी रेखुन तुझे ठाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत, या ज्ञानयज्ञात आपण आज ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका आत्मसंयम योग अध्याय सहावा ओवी क्रमांक चारशे बहात्तर आणि तद्रुपतेशी लग्न, तद्रुपतेशी शुभ लग्न त्याचं होतं, यावरचं भाष्य आहे आज. काल आपण पाहिलं की बुद्धीचं त्याची त्या ठिकाणी विवेक बुद्धी, विवेक कशाचा करावा हे सुद्धा संपुष्टात येतं, संपतं, विचारच संपतात आणि विचार संपल्यामुळं सहजपणे तो या ब्रह्मतत्वाशी एकरूप होऊन जातो. आणि तद्रुपतेशी लग्न, तद्रुपतेशी अंतिम, तद्रुपतेशी आणि तद्रुपतेशी लग्न, तो ब्रह्मरूपी अभिनत्व लागोनी ठेले अभिन्न, तैसे लोपले अभ्र गगन होऊनी ठाके. अर्थात तद्रुपतेशी शुभ लग्न होऊन तो ब्रह्मरूपी सुचिरभूत होऊन जातो. इच्छा त्याच्या समूळ नष्ट होऊन जातात. आजचं हे चिंतन आत्मसंयम योग श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा या अध्यायातल्या पंचेचाळीस क्रमांकाच्या श्लोकावर आहेत की प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धी ततो याती पराम गतीम. अर्थात ही जी साधना आहे, प्राप्त झालेली अवस्था आहे, दिसायला तो महान योगी जरी दिसत असला तरी अनेक जन्माचे प्रयत्न त्याच्या या साधनेला कारणीभूत झालेले असतात. भगवंत सांगतात की प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः, खूप प्रयत्न करून या सगळ्या आसक्तीतून तो मुक्त झालेला असतो. सर्वेंद्रिय जितेंद्रिय बनलेला असतो. सर्व इंद्रिय मनाच्या अधीन त्याचे होऊन जातात. इच्छा आकांक्षा शिल्लक राहत नाही. इंद्रियांचे विषय संपुष्टात येतात एकमेव विषय त्याच्याकरता राहतो. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. कुठल्याही विषयामध्ये त्याला रस राहत नाही. आणि हे कार्य त्याचं फक्त याच जन्माचं नसतं. भगवंत म्हणतात अनेक जन्म संसिद्धी ततो, तेव्हा कुठे ततो याती परांगतीन, तेव्हा कुठे त्याला या मोक्षपदाची प्राप्ती होत असते. आणि तद्रुपतेशी लग्न तो ब्रह्मरूपी अभिन्नत्व लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अभ्र गगन होनी ठाके. सगळ्याच गोष्टीतून तो अलिप्त होतो. भगवंत स्वरूप जे आहे, ब्रह्मतत्व जे आहे, त्या तत्वाशीच त्याचं शुभ लग्न होऊन जातं. लग्न झाल्यानंतर जसं स्त्रीचं स्वत्व ती समर्पण भावानं सगळं काही पतीकडे समर्पित करते, आपलं सर्वस्व त्या ठिकाणी त्याला ती समर्पित करते, जे काही करल ती त्याच्याकरता करते, तसं जीवाची अवस्था होऊन जाते. माऊली म्हणतात आणि तद्रुपतेशी लग्न लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अभ्रगगन होऊनी ठाके. ढग आकाशामध्ये आकाशाशी एकरूप होऊन जातात, ढगाचं अस्तित्वच त्या ठिकाणी संपतं, उरतं ते फक्त एकच एक आकाश. तसं जीव ब्रह्मतत्वाशी तद्रूप पावतं, एकरूप होतं आणि उरतं त्या ठिकाणी फक्त आणि फक्त ब्रह्मतत्व, ब्रह्मतत्व आणि ब्रह्मतत्व. तद्रुपतेशी तद्रुपतेशी लग्न लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अग्रगगन होऊनी टाके. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.